आषाढी एकादशी ही हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते. विशेषतः महाराष्ट्रात पंढरपूरच्या विठोबाच्या मंदिरात लाखो भक्तांची गर्दी होते. वारकरी पूर्ण महाराष्ट्रातून विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी दिंडीने येतात. ह्या दिवशी व्रत ठेवले जाते आणि उपवास करून भक्त आणि भगवान विष्णूची उपासना करतात. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरातून योगनिद्रेत जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातील पंढरपूर येथे विठ्ठल वारी केली जाते. ही वारी म्हणजे महाराष्ट्रातील वारी संप्रदायाची एक महत् अत्यंत महत्त्वाची धार्मिक यात्रा आहे. या वारीत हजारो वारकरी पंढरपूरकडे जातात आणि विठोबाच्या चरणी माथा टेकवतात. पंढरपूरची वारी ही भक्त आणि श्रद्धेचा महाकुंभ आहे, ज्यात वारकरी, महिला, मुले आणि वृद्ध सर्वजण सहभाग घेतात. वारीची गीत, भजन आणि अभंग यांचे गायन भक्तांना आध्म आध्यात्मिक आनंद देतात. वारीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना आध्यात्मिक आनंद मिळतो. त्यांना वाटेत आलेल्या कष्टांची पर्वा नसते. वारकरी एकमेकांना माऊली म्हणून संबोधतात. सर्वजण एकत्र येऊन विठोबाची भक्ती मग्न होतात. नमस्कार, माझे नाव सिया आहे. मी तुम्हाला आज देवशयनी एकादशीची कथा आणि महत्त्व माझ्या व्हिडिओत सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर शेअर करा. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर महाराष्ट्रातील एक अत्यंत प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या मंदिरात आषाढी एकादशी दिवशी लाखो भक्तांची गर्दी येते आणि पंढरपूरच्या विठोबाला भगवान कृष्णाचे स्वरूप मानले जाते. या मंदिरात रुक्मिणी देवीचे दर्शनही घेत घेता येते. मंदिराच्या परिसरात भक्तजन विठोबाच्या नामस्मरणात तल्लीन होऊन भजन, कीर्तन आणि अभंग गायन करतात. आपण जाणूया एकादशीची कथा. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृतमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाकडूनही न मरता केवळ एका स्त्रीच्या हातूनच मरशील असा वर दिला होता. पण या वरामुळे मृतमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्या कोणत्याही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली. त्यामुळे अन्य देवांनी शंकराकडे मदतीसाठी धावा घेतला. पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काहीही करता येत नव्हते. पण त्याचवेळी देवाच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले. तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्यामुळे सर्व देवतांचे स्नानही घडले. तसेच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांनी पूर्ण दिवस उपवास घडला होता आणि या देवीचे नाव होते एकादशी आणि त्यामुळे या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूसह एकादशी देवीची मनोभावाने उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज असतो.
तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असाही समज आहे. आषाढी एकादशीचे व्रत. आषाढी एकादशीचे व्रत उपवास करण्याची पद्धत आहे. काही लोक निर्जळ तर काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक एक भुक्त राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुळस वाहून विष्णुपूजन करावे आणि संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करत करावे. विठ्ठलनामाचा जयघोष करावा. संपूर्ण दिवस देवाचे नामस्मरण घालावे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दिवशी विष्णू देवाची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावावा. एक आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढी एकादशी या व्रतमध्ये सर्व देवतांचे तेज एकवटले असते असा समज आहे. म्हणून व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवत भगवंताचे अस्तित्वाचा पुरावा मिळतो. तसेच वैकुंठभूमीच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले आहे असा लोकांचा समज आहे. म्हणून पृथ्वीवर सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला जातो. धन्यवाद. तुम्हाला सर्वांना देवशयनी एकादशीची शुभकामना. तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.